हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये गृहिणी म्हणून आपण घरामध्ये आनंदी राहण्यासाठी काही अत्यंत साधे उपाय केले पाहिजे की ज्यामुळे आपलं मन अतिप्रसन्न होईल आणि आपल्याला एक नवीन उभारी आल्यासारखं वाटेल. तर त्यामध्ये पहिलं आहे की सकाळी उठल्यानंतर 5 मिनिटे आपण छान मस्तपैकी ध्यान किंवा चिंतन केलं पाहिजे आणि आजचा पॉझिटिव्ह दिवस आपल्यासाठी काहीतरी सकारात्मक आणि चांगलंच घेऊन येणार आहे असं स्वतःच्या मनाला सांगत राहायचं. त्यामुळे आपसुकच आपल्या सभोवतालचे जे वातावरण आहे ते प्रसन्न आणि पॉझिटिव्ह होण्यास मदत होत असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जर हवा खेळती राहिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा दारं खिडक्या आपण उघडून दिले आणि बाल्कनीमध्ये उभं राहून फक्त सकाळचं नयनरम्य दृश्य, नयनसुख जर घेतलं आपण तर त्यामुळे आपल्या आपोआपच मनातून एक उभारी येत असते आणि आपल्याला ताजंतवानं वाटत असतं. सगळं बोरिंग विचार निघून जातात आणि मन शांत आणि प्रसन्न होण्यास खूप सारी मदत होत असते. तर आपलं मन हे आनंदी राहण्यासाठी आपल्या घरामध्ये जी काही झाडं वगैरे असतात त्यांच्या सहवासामध्ये थोडासा वेळ घालवला पाहिजे. तर त्यांच्याबरोबर आहे ना आपण गप्पा मारल्या पाहिजे. तर त्यामुळे ना आपल्याला एक छान प्रसन्न वाटतं आणि झाडंसुद्धा ही जिवंत म्हणजे असतात. त्यामुळे आपण त्यांच्याबरोबर काहीही बोललं तर निदान त्यांची पानं जरी हलली तरी पण आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळाल्याचं खूप सारं आनंद आणि सुख मिळत असतं. त्यांच्याकडे बघून आपल्याला एक नवीन जीवन जगण्याची उभारी मिळत असते. त्याच्यामुळे झाडांशी आपण नेहमीच बोललं पाहिजे. तर मीही नेहमी झाडांशी बोलत असते, तर हे तुम्हाला नवीन वाटत असेल, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बघा हे झाडं आहे, तर इथे त्या एका झाडाला थोडीशी अडचण झालेली होती वाढण्यासाठी. तर मी त्याला तेच सांगत होते की तुला थोडीशी अडचण झालेली आहे तर मी तुला जागा करून देते. तर तो मला सांगत होता पण ते माझ्या लक्षात येत नव्हतं. आणि ना मी कुंड्या आणलेल्या आहेत, तर त्या कुंड्यांमध्ये सुद्धा मला झाडं लावायचे आहे. तर त्यांच्याकडे बघूनसुद्धा आपल्याला एकदम छान मस्तपैकी प्रसन्न असल्यासारखं वाटतं. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा आपलं मन शांत आणि प्रसन्न करायचं असतं तर त्यावेळेस गाणं ऐकणं हे सगळ्यात मोठं आपण उपाय म्हणू शकतो किंवा सगळ्यात मोठी गोष्ट आहे की जेव्हा आपण एखादं गाणं ऐकत असतो किंवा एखादं म्युझिक ऐकत असतो, त्यामुळे आपल्या मनावरचा जो स्ट्रेस असतो ना तो खूप सारा कमी होण्यास मदत होत असते. काय होतं, आपण जेव्हा रोजची तीच तीच कामे करत असतो तर त्यावेळेस ती कामं करताना आपण बोर होतो, पण जेव्हा आपण एखादं म्युझिक ऐकतो किंवा गाणं ऐकतो त्यावेळेस ती कामं रोजची जरी असली तरी आपसुकच आपलं मन प्रफुल्लित होतं आणि ती कामं करायला आपल्याला एक नवीनच उभारी येत असते. त्यामुळे म्युझिक आपण आपल्या वेळेनुसार ऐकलं पाहिजे. काय होतं माहिती का, आपल्या डोक्यांमध्ये ना खूप साऱ्या विचारांचा गोंधळ असतो आणि ज्यावेळेस आपण गाणं ऐकतो ना तर त्यावेळेस ती विचार एकदम बाजूला जातात आणि ते गाण्याचे शब्द जे असतात किंवा बोल जे असतात ना ते आपल्या तोंडामध्ये येत असतात आणि आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन जे असतं पूर्ण त्या गाण्यावर असतं. त्याच्यामुळे ना आपलं मन एकदम आनंदित होऊन जातं आणि निगेटिव्ह विचार आपल्या मनामधून जाण्यास आहे ना खूप सारी मदत होत असते. तर म्युझिकबरोबरच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पुरेशी झोप घेतली पाहिजे. जर पुरेशी झोप घेतली ना तर आपलं मन हे आनंदी राहण्यास खूप सारी मदत होत असते. त्यानंतर जर आपल्याला आनंदी राहायचं असेल तर आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवला पाहिजे, आपण व्यक्त झालं पाहिजे आपल्या कुटुंबाबरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला असं वाटत असेल की आपण एकटं राहून आपलं मन शांत होत आहे तर त्याप्रमाणे आपण थोडासा एकांतसुद्धा घेतला पाहिजे. थोडा वेळ एकांत राहून आपलं मन शांत ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे की जेणेकरून जे आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार आहे किंवा ज्या गोष्टींमुळे आपल्याला त्रास होतो आहे तर तो त्रास जेणेकरून आपण जेव्हा कुटुंबामध्ये राहू तर त्यावेळेस त्यांच्याबरोबर हसत खेळत तो वेळ निघून जातो, तेवढा स्ट्रेस निघून जातो, कमी होतो आणि आपल्याला छान मस्तपैकी एकदम असं प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण कुटुंबामध्ये राहतो ना तर त्यावेळेस आपण व्यक्त होत असतो आणि काय होतं माहिती का, जेव्हा आपण व्यक्त होतो ना तर त्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीची खूप सारी कुरकुर आपल्या मनामध्ये किंवा हुरहुर आपल्या मनामध्ये लागलेली असते ना तर ती थांबून जाते. जेव्हा आपण आपल्या फॅमिली मेंबर्सला असं नाश्ता करत असताना जेवणाच्या वेळी आपल्या मनातल्या काही दोन गोष्टी सांगतो तर त्यावेळेस आपल्या मनावरचं जे ओझं असतं ते आपसुकच हलकं होतं आणि आपल्याला आहे ना एकदम छान असं प्रसन्न वाटतं आणि थोडंसं स्ट्रेस कमी झाल्यासारखं होतं. त्याच्यामुळे ना जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीबरोबर तुमच्या मनातले काही शब्द जे आहेत ते काही भावना आहेत त्या व्यक्त झाल्या पाहिजे. अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आहे ना खळखळून हसलं पाहिजे. निखळ मनाने काही जोक झाला किंवा काही बोलणं झालं तर आपण खळखळून हसलं पाहिजे. स्वतःला हसण्याची आठवण करून देत राहायचं की जेणेकरून आपलं मन हे एकदम प्रफुल्लित झालं पाहिजे. काय होतं, हसण्यामुळे ना एक डोपामाइन नावाचा जो हार्मोन असतो तो हार्मोन सिक्रेट होतो की ज्याच्यामुळे आपल्या मनावरचं जे काही ओझं असतं ते कमी होण्यास किंवा हलकं होण्यास आहे ना खूप सारी मदत होत असते. त्यासाठी तुम्ही विनोद बघू शकतात किंवा विनोदी व्हिडिओ बघू शकतात. त्याचप्रमाणे जर आपल्याला आनंदी राहायचं असेल किंवा आनंदी राहण्याचं सगळ्यात मोठं रहस्य म्हणजे लहान मुलांमध्ये मिसळायचं आणि काही वेळ त्यांच्याच दुनियेमध्ये दंग राहायचं. लहान मुलं इतकी निरागस असतात, तर त्यांच्यामध्ये जेव्हा आपण असा वेळ घालवत असतो ना, तर त्यावेळी आपल्या मनावरचं जे ओझं असतं ते आपसुकच हलकं होतं आणि त्यांच्या दुनियेमध्ये जेव्हा आपण दंग असतो तेव्हा कुठलाही विचार आपल्या मनामध्ये नसतो आणि आपण असंच आनंदी राहत असतो. आणि त्यामुळे काय होतं माहिती का, आपल्यालाही एक छान ताजं तवानं झाल्यासारखं वाटतं. त्याचप्रमाणे हा उपाय तुम्ही एकदा करून बघा. घरामध्ये जर तुम्हाला प्रसन्न वाटत नसेल तर त्यावेळेस 4 कापूरवड्या आणि 2 ते 3 लवंग एका कापूरदानीमध्ये तुम्ही टाकू शकता किंवा कुठल्याही असं छोटंसं तुमच्याजवळ भांडं असेल तर आता इथे मी निरांजनमध्ये टाकलेलं आहे आणि त्याला थोडंसं धूप करायचं आणि ही धूप संपूर्ण घरामध्ये फिरवायची. आपसुकच तुम्हाला एकदम आनंदी आणि प्रसन्न वातावरण झाल्यासारखं वाटेल. याचा जो वास असतो त्या वासानेच आपल्याला एकदम प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. त्यानंतर
स्वतःचे जुने फोटो बघून आठवणींना उजाळा द्यायचा किंवा सुंदर असा छानसा पेहराव केलेला आपला फोटो जर आपण आपल्या हॉल किंवा साईड टेबलवर बेडरूममध्ये ठेवला तर आपल्याला एक छान प्रसन्न वाटते आणि कॉन्फिडन्स बिल्ड व्हायलासुद्धा मदत होत असते. स्वतःला वेळ दिला पाहिजे आणि आपला छंदसुद्धा जोपासला पाहिजे की आपोआपच आपलं मन आनंदी होत असतं. आपल्या धकाधकीच्या रोजच्या कामांमधून आपण थोडासा आपल्याला वेळ हा दिला पाहिजे. अशा वेळी जी लोकं आपल्याला आवडत नाही त्यांच्यापासूनसुद्धा आपण दूर राहिलं पाहिजे. म्हणजे निगेटिव्ह विचारांचा पगडा आहे आपल्या डोक्यामधून निघून जातो आणि पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये यायला खूप सारी मदत होत असते. तर हे आहे काही उपाय की ज्यामुळे एक गृहिणी आपल्या घरामध्ये छान आनंदी आणि प्रसन्न राहू शकते. तर तुम्हाला
उपाय आवडले की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.